Zee Marathi, चर्चाही होणारच.
आज रोजी अल्ट्राटेक सिमेंटच्या वतीनं अल्ट्राटेक शुभारंभ या एकदिवसीय ग्राहक अभिमुख कार्यक्रमाचं उद्घाटन माजी वस्त्रोद्योग मंत्री श्री प्रकाश अण्णा आवाडे, इचलकरंजी, महाराष्ट्र यांच्या हस्ते व Regional Head Technical Engineer Sheetalraj Sindkhede, Territory Sales Head Kolhapur Shri Avinash Jeurkar व श्री जयवंत लोखंडे, चॅनल रिलेशनशिप मॅनेजर श्री कल्पक मेहता, इंजिनियर व आर्किटेक्ट असोसिएशन इचलकरंजी engineer Rajendra Khanderajuri, Vice President, Builders Association of India Ichalkaranji Centre Engineer Sheetal Kajwe, Vice President CREDAI Ichalkaranji Shri Tanaji Harale, UltraTech सिमेंटचे डीलर श्री नितीन धूत, श्री घनश्याम चावलानी, श्री सुरेश चौगुले, श्री अशोक गुंडे, श्री करण मनवानी यांच्या उपस्थितीत महेश भवन, इचलकरंजी इथं करण्यात आलं. गृहनिर्माणाच्या वाटचालीत प्रत्येक पावलावरचा साथीदार बनण्यासाठी आयोजित अल्ट्राटेक शुभारंभ यामध्ये आधुनिक बांधकाम साहित्य, आदर्श बांधकाम पद्धती, पर्यावरणपूरक घरे व आपल्या मनातील घरा बांधणीबद्दल असणाऱ्या शंकांबद्दल सविस्तर माहिती एकच छताखाली देण्यात आली. यावेळी बोलताना श्री प्रकाश आवाडे यांनी अल्ट्राटेक सिमेंटची विश्वासार्हता, गुणवत्ता व तसेच अत्याधुनिक उत्पादने व सेवा यांचा वापर इचलकरंजी शहराचं बांधकाम वैभव वाढवण्यासाठी नक्कीच होईल, असे गौरव उद्गार काढले. या कार्यक्रमाकरता पंचक्रोशीतील स्वतंत्र गृहनिर्माते तसेच इंजिनियर्स, आर्किटेक्ट, बिल्डर्स, विक्रेते, व्यापारी, उद्योजक इत्यादी सर्वांना निमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सुमारे 1000हून अधिक लोकांनी दिवसभरात सहभाग नोंदवला. त्यांनी घर बांधणी प्रक्रियेमधील विविध स्तरांवर लागणारी उत्पादनं, सेवा व तसेच योग्य वापराबाबत मार्गदर्शन याची माहिती घेतली. विनोद चिंगे, कुंभोज.